त्रेचाळीस जनावरांच्या खरेदीचा पुरावा नाही, पंधरा जणांवर गुन्हे दाखल. पेन्शनपुरा भागात पोलिसांची कारवाई. हिंगोली शहरातील पेन्शनपुरा भागात पकडलेल्या त्रेचाळीस जनावरांच्या खरेदी विक्रीचा पुरावा सादर न केल्यानंतर अखेर हिंगोली शहर पोलिसांनी पंधरा जणांवर आज दिनांक पंधरा मे रोजी सकाळी दहा वाजता गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी आता आरोपीचा शोध सुरू केला आहे. हिंगोली शहरातील पेन्शनपुरा भागात काही जनावरे कतलीसाठी नेले जाणार असल्याची माहिती हिंगोली शहर पोलिसांच्या पथकाला मिळाली होती. त्यावरून पोलीस अधीक्षक जी श्रीधर व अपर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक नरेंद्र पाडाळकर यांच्या पथकाने सात मे रोजी रात्री नऊ वाजण्याच्या सुमारास पेन्शनपुरा भागात जाऊन पाहणी केली. यावेळी त्या ठिकाणी त्रेचाळीस जनावरे आढळून आली होती. पोलिसांच्या पथकाने सर्व जनावरे हिंगोली शहर पोलीस ठाण्यात आणली होती. या प्रकरणी पोलिसांनी जनावरेचे खरेदी केलेल्या व्यक्तीचे पुरावे सादर करण्याच्या सूचना दिल्या होत्या. दोन दिवस पोलिसांनी जनावरांचा चारापाणी केल्यानंतर ही जनावरे गोशाळेत सोडण्यात आली होती. दरम्यान या प्रकरणात सात दिवसानंतरही जनावरांच्या खरेदी विक्रीच्या पावत्या व इतर पुरावे सादर न करण्यात आल्याने अखेर आज पंधरा जणांवर महाराष्ट्र प्राणी संरक्षण सुधारणा अधिनियमाअंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. उपनिरीक्षक ठेंगे पुढील तपास करीत आहेत.